दरवर्षी फाल्गुन महिन्यात वसंत ऋतूचं स्वागत करण्यासाठी आणि हिवाळ्याच्या हंगामाच्या शेवटी होळी साजरी केली जाते. आज होळी कृत्रिम रंग पाण्याने, फुले आणि पिचकाऱ्यांनी साजरी केली जात असेल, पण चौथ्या शतकात ती नक्कीच वेगळी असेल. ती पुराणात आणि दशकुमार चरित्रात महान कवी कवी कालिदासांनी नमूद केले आहे. या होळीचे पौराणिक सत्य चला समजून घेऊया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा. शतकानुशतके होळी साजरी केली जात असल्यानं तिच्यासोबत वेगवेगळ्या पौराणिक कथा आहेत आणि आज आपण त्यापैकी काही समजून घेणार आहोत. सर्वात आधी होलिका दहन याची आख्यायिका. हिरण्यकश्यपू नावाच्या दानवानं ब्रह्मदेवांकडून अमरत्व मिळवण्यासाठी तपश्चर्या केली आणि त्याच्या तपश्चर्येनं ब्रह्मदेव प्रसन्न होऊन प्रगटले आणि हिरण्यकश्यपूला इच्छित वर मागण्यास सांगितलं. हिरण्यकश्यपूला मिळालेल्या वरदानामुळे पुढे तो स्वतःला प्रतिप्रभू समजायला लागला आणि लोकांवर तशी बळजबरी करू लागला. त्याच्या आज्ञेनं सर्व दानव पृथ्वीवर धुमाकूळ घालू लागले. यज्ञ बंद झाले. कुणीही देवाचं नाव घेतलेलं हिरण्यकश्यपूला सहन होत नसे. मुलगा प्रल्हाद मात्र देवाचे नाव घेई. नारायण नारायण असा जप करत तो दैनंदिन कामं करी आणि आनंदानं भगवान श्री हरिविष्णूंचं नामस्मरण करत असे. हे पाहून हिरण्यकश्यपूच्या रागाचा उद्रेक झाला. त्याने वारंवार क्रोधित होऊन प्रल्हादाचा वध करण्यासाठी अनेक प्रयत्नही केले. त्याने प्रल्हादाला हत्तीच्या पायाखाली दिलं, सापाच्या कोठडीत कोंडलं, भोजनामध्ये विष प्रयोग केला, पण या सर्वांचा काहीही उपयोग झाला नाही. आपल्या भावाला हिरण्यकश्यपूला चिंतित पाहून होलिकानं एक युक्ती शोधली. होलिका ब्रह्मदेवांकडून वर प्राप्त झाला होता की अग्नी हिचं काहीही नुकसान करू शकणार नाही. पण या वराचा तिनं अयोग्य गोष्टीसाठी प्रयोग केला तर तो वर त्यावेळेस निष्फळ ठरेल. सुडाच्या भावनेनं पेटून उठलेल्या होलिकेला याचा विसर पडला होता. तिनं प्रल्हादाला आपल्या मांडीवर बसवलं आणि सर्व बाजूंनी अग्नी लावण्यास सांगितलं. तिने स्वतःला प्राप्त झालेल्या वराचा उपयोग प्रल्हादाचं अहित करण्यासाठी केल्यामुळे ब्रह्मदेवांकडून मिळालेला वर निष्क्रिय झाला आणि अग्नीमुळे होलिका जळून राख झाली. होलिकानं अधर्माचा स्वीकार करून कपटानं छोट्या प्रल्हादाला मारण्याचा कट केला. तिचा मृत्यू झाला. अधर्मावर झालेला हा विजय होळी म्हणून साजरी करतात असाही पुराणात उल्लेख आढळतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.